आणि याबाबत सविस्तर प्रतिक्रिया जाणून घेऊया. Dhanraj Pillay हॉकीपटू आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपलं स्वागत जयराज महा जय महाराष्ट्रामध्ये. ऑलिम्पिकमध्ये भारताकडून ऑस्ट्रेलियाचा पराभव करण्यात आलेला आहे. तब्बल बावन्न वर्षांनी हा भारतानं पराभव केलेला आहे. आपली प्रतिक्रिया.
जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांना शुभेच्छा की हॉकी टीमने ऑस्ट्रेलिया बरोबर तीन दोननी पराभव केलेला आहे आणि क्वालिफाय झाले क्वार्टर फायनलला. मला असं वाटतंय की जी भारतीय टीम आता ऑलिम्पिक्स मध्ये खेळते ती टीम एकदमच उत्तम खेळ आणि त्यांचा जे गेम प्लॅन आणि गेम स्ट्रॅटजी आहे ते बरोबर चालू आहे आणि मला असं वाटतंय की आपण फायनल मध्ये पोहोचू शकतो. जसं हे पाच जसं आपण बघितलं पाच मॅच जसं ते खेळले, मला असं वाटतं की चांगलं प्रदर्शन आपला चालू आहे.
अगदी पिल्लेजी, या पुढच्या सामन्यांमध्ये भारतीय संघानं काय काळजी घ्यावी असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटतं पेनल्टी कॉर्नर अवॉइड करायला पाहिजे, पेनल्टी कॉर्नर द्यायला नको आहे आणि फॉरवर्ड लाईनला पेनल्टी कॉर्नर कसं आपण बनवू शकतो आपल्या टीमसाठी. मला वाटतं की हरमनप्रीत चांगलं कामगिरी करायला लागला आहे आणि पेनल्टी कॉर्नर नाही दिलं आणि पेनल्टी कॉर्नर आपण बनवलं पुढच्या टीमच्या विरुद्ध, मला असं वाटतं की आपण काही करू शकतो. मागे कॅप्टनचा जे खेळ आता दिसतोय चांगला चांगलं खेळतोय.
अगदी पुढील होणाऱ्या सामन्यांमध्ये आव्हानात्मक टीम कोणती असेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही बघा, आता पूर्ण आठ टीम चांगला आहे,
हम्म
आठी टीम एकदम चांगली आहे आणि मला वाटतं की आता फक्त आपल्याला आपण कुणाबरोबर खेळतोय ते बघून गेम प्लॅन आणि स्ट्रॅटेजी बनवायला लागेल. आणि मला असं वाटतं की कोच ग्रेग पल्टननी चांगला पद्धत आणि चांगली स्ट्रॅटेजी वापरली अगेन्स्ट ऑस्ट्रेलिया आणि म्हणून आपल्याला तब्बल एकोणीसशे नाईन्टीन सेव्हन्टी टू मध्ये आपण जिंकलो होतो आणि नंतर आता जिंकतोय.
अगदी
तर मला वाटतं टीम चांगलं खेळायला लागली.
अगदी धन्यवाद पिल्लेजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकीपटूंनी हा इतिहास रचलेला आहे. तब्बल बावन्न वर्षांनी हा इतिहास भारतीय संघानं रचलेला आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघानं ऑस्ट्रेलियावरती ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे. हॉकीच्या अखेरच्या गट सामन्यामध्ये भारतीयानं ऑस्ट्रेलियाचा तीन दोन पराभव केलाय.